खराडी ते केशवनगर नवीन होणारा जो पूल आहे त्या पुलाला पाणी लागलेलं आहे. आपण बघू शकतो की साधारण एवढं पाणी आहे. अजून एवढंच जरी पाणी वाढलं तरी खराडीमध्ये पाणी घुसेल अशी काही स्थिती नाही.
पुन्हा दोन तीन वर्ष धुतलेला नव्हता, तो साफ करून घेतली ना आता या दोन दिवसात.
खराडीला आणि मुंढव्याला जोडणारा हा ब्रिज. साधारण आपण बघू शकतो की खराडीची मशानभूमीला जे जाणारे जागा आहे किंवा रस्ता आहे खालचा सिमेंटेड, तो रस्ता आणि पहिला कठडा तो पूर्णपणे पाण्याखाली आहे. दुसरा इलेक्ट्रिक दाहिनी जिथं आहे त्या दाहिनीच्या साधारण खाली एक आठ फुटापर्यंत पाणी आहे. जर असंच पाणी वाढत राहिलं तर पुढच्या काही तासात इथंही पाणी राहील. आपली विहीर कुठली आहे इथं? अच्छा, तिकडे आहे का?
हाँ, यहाँ पे रिटेनिंग वॉल का काम किया हुआ है. यो विला के बगल में दत्ता मंदिर जो है अपनी खराडी नगर में बन गई बस्ती, वो ये परिसर है. यहाँ पे भी पानी अभी कम हो गया तो इतनी दिक्कत नहीं लग रही. खराडी का दर्गा यह सिग्नल है. खराडी नगरामधली मुळा किनारा वस्ती साधारण एक पाच सहा घरं पाण्याखाली जाण्याचे चान्सेस आहेत. जर पाणी वाढलं तर काही तासात ही घरं पाण्याखाली जातील. साधारण पाच घरं आहेत. या घरांशी जरा थोडंसं बोलणं झालं आहे, तर यांना शिफ्ट करण्याची व्यवस्था त्यांना सांगितली आहे.